नाही, मग हाके साहेब, तुम्ही वारंवार हे म्हणू इच्छित आहात की कायद्याचं ज्ञान नसलेला, कमी शिकलेला, अमुक तमुक, एका सामान्य माणसाला आंदोलन करायचा अधिकार आहे की नाही?
निश्चित अधिकार आहे.
मग चुकलं कुठं जर समजा जरांगे आंदोलनासाठी उभारले असतील?
सांगतो ना, सांगतो ना, सांगतो. मराठा समाजातल्या तरुणावरती बेरोजगारीची वेळ आलेली असू शकते. हे झालं आर्थिक कारण. त्याला धोरण, खाऊच्या धोरण, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाच्या रेट्यामध्ये निश्चित शेतकऱ्याच्या मुलाला खूप अडचणीला सामोरं जावं लागतंय. आम्ही जर 18 पगड जातीविषयी एवढी संवेदनशीलता दाखवू शकत असेल तर मराठा समाजातल्या तरुणाविषयी संवेदनशीलता असूच शकते, त्यामध्ये डाऊट घेण्याचं कारणच नाही. पण ओबीसीच्या आरक्षणामुळे मराठा समाजातल्या तरुणावर ही वेळ आली असं जर कोण सांगू पाहत असेल तर ते चुकीचं आहे. ओबीसीचं रिझर्वेशन हे सामाजिकदृष्ट्या मागासलेल्यांचं प्रतिनिधित्वासाठी दिले गेलेलं हे आरक्षण आहे. त्यामुळे मराठा समाज हा रुलर आहे, शासक आहे, शेकडो वर्षाचं लिटरेचर आहे, शेकडो वर्षाची बॅक हिस्ट्री आहे मराठा समाजाची. ओबीसीचं रिझर्वेशन, SC STचं reservation, VJNTचं reservation हा गरिबी हटावचा प्रोग्राम नाही किंवा आर्थिक उन्नतीचा कार्यक्रम नाही. तर माझ्या या भारत देशामध्ये, माझ्या या लोकशाहीमध्ये आम्ही प्रत्येक माणसाच्या हिताचा, हक्काचा, स्वाभिमानाचा आणि त्या माणसाला या लोकशाहीचा आम्ही नागरिक आहोत, आमचा सुद्धा हक्क अधिकार आहे, आम्हाला सुद्धा समानतेची वागणूक मिळाली पाहिजे, बंधुतेची वागणूक मिळाली पाहिजे आणि स्वतंत्र भारतामध्ये आम्ही या भारताचे नागरिक म्हणून आम्ही ताट मानेनं विन विन सिच्युएशनमध्ये जगलं पाहिजे, यासाठी रिझर्वेशन ही पॉलिसी राबवली गेली. त्यामुळे जरांगे पाटील जर म्हणत असतील की ओबीसीमुळं आपल्यावरती ही वेळ आली तर हे चुकीचं आहे.